दर्शकांनो नमस्कार. GM news मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपण आता बघतो आहे जसं ॲसिडिटी, अपचन आणि त्याचबरोबर गॅसेसचा त्रास हा बऱ्याच लोकांना जाणवतो आहे. पण यावरती उपचार नेमके काय करायला पाहिजे, कुठले लक्षणं आपल्याला आढळून येतील आणि जास्त या आजाराला समोरे न जाता लवकर हा आजार कसा आटोक्यात आणता येईल, याच विषयी आज आपण चर्चा करणार आहोत. मी आज आलेली आहे गट्टाणी गॅस्ट्रो अँड लिव्हर या सेंटरमध्ये. आपण जसं बघतो आहे की दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येकच आजार वाढलेले आहेत आणि या आजारांवरती उपचार म्हणून आपण कशा प्रकारे उपचार घ्यावेत, कुठल्या डॉक्टर्सकडे जावं, या सगळ्या गोष्टींवरती आज आपण चर्चा करणार आहोत. आज आपल्यासोबत उपस्थित आहेत डॉक्टर राम गट्टाणी सर. सर्वात आधी आपण सरांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनल.
नमस्कार.
जसं की जवळपास 6 महिने झाले आहेत आपल्याला अमरावतीकरांच्या सेवेमध्ये. अमरावतीकरांसाठी आपण खूप सुंदर पद्धतीने सेवा देतच आहात. मला सांगाल, ही सुरुवात जी आहे ती कशी राहिलेली आहे? अमरावतीमध्येच आपण स्टार्ट का बरं करण्याचं ठरवलं, काय सांगाल?
मी थोडं याला एलॉबोरेट करेल. बेसिकली मी प्रॉपर अमरावतीचाच आहे. तर मला लहानपणापासून असं राहायचं की घरची परिस्थिती अशी होती, ते सारं बघितलं तर मला नेहमी असं वाटायचं की अमरावतीहून लोकांना दुसऱ्या जागी जावं लागतं for better health related problems. तर तेव्हापासून माझ्या मनात होतं की मला अमरावतीसाठी काहीतरी करायला पाहिजे, हा उद्देश माझ्या मनात होता. म्हणून मग मी मेडिकलमध्ये गेलो. पहिले मी MBBS केलंय माझं GMC यवतमाळमधून. त्यानंतर मग मी एक वर्ष कॅज्युअलिटी मेडिकल ऑफिसर म्हणून काम केलेलं आहे. त्यानंतर मग मी पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी इन जनरल मेडिसिन गेलो होतो कोलकात्याला. तिथे कॅलकटा नॅशनल मेडिकल कॉलेज आहे. तो एक गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे, तिथे मी आपला MD medicine केलाय. त्यानंतर मग मी कोलकात्यालाच राहिलो. जवळपास 3-4 वर्ष मी तिथे फोर्टिस हॉस्पिटल आहे, एक मल्टीनॅशनल हॉस्पिटल आहे, तिथे काम केलं आहे. त्यानंतर मग मी as a assistant professor medical कॉलेजला होतो कोलकात्यामध्ये. मग नंतर मला असं वाटलं की आता अजून सुपर स्पेशलायझेशन करायला पाहिजे. तर म्हणून मग मी अजून अभ्यास करून DM गॅस्ट्रोएंटेरोलॉजी घेतलं बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमध्ये. तिथून ते कम्प्लीट केलं आणि नंतर मग जसं माझं आधीपासून होतं की आपल्याला काहीतरी आपल्या शहरासाठी करायचं आहे, म्हणून मग मी पुन्हा परत अमरावतीला स्टार्ट केलं.
बिलकुल. तर आता आपण डॉक्टर होण्याचं जे स्वप्न होतं आपलं, आधीपासून आपल्याला डॉक्टरच व्हायचं होतं का की दुसरं काही?
हो, नाही, आधीपासून मला डॉक्टरच व्हायचं होतं.
बरं, तर आपण या गॅस्ट्रो यामधून स्पेशालिटी घेतलेली आहे, तीही बनारसवरनं. तर मला यावेळेस विचारायला आवडेल की आपण जी आता ट्रीटमेंट करताय, कुठल्या कुठल्या आजारांवरती आपल्या इथे ट्रीटमेंट होते? देशमुख हॉस्पिटलच्या या गट्टाणी गॅस्ट्रो अँड लिव्हर सेंटरमध्ये आपण काय काय उपचार देत आहात, कुठल्या आजारांवरती ट्रीटमेंट करत आहात?
जितके पण गॅस्ट्रो रिलेटेड, गॅस्ट्रो प्रॉपर जर म्हणायचं असलं तर आपण खातो तिथून तर जिथपर्यंत आपण एक्सक्रीट करतो, हा पूर्ण सिस्टीम म्हणजे आपली अन्ननळी, त्याच्यानंतर पोट, त्याच्यानंतर छोटी आतडी, मोठी आतडी, हा पूर्ण पार्ट. या व्यतिरिक्त पोटात आपल्याला राहते लिव्हर, स्प्लीन आणि पॅनक्रियाज. याच्या रिलेटेड जितकेही प्रॉब्लेम आहेत ते साऱ्यांबद्दल आपण इथे ट्रीटमेंट करतो.
म्हणजे जी बॉडीमध्ये जी सायकल सुरू असते त्याच्या रिलेटेड जे काही आपले ऑर्गॅनिझम्स आहेत, जे अवयव आहेत, आपण त्याच्यावरती ट्रीटमेंट करतात, त्याला काय प्रॉब्लेम्स होतोय किंवा मग त्यावरती जे काही आजार आता उद्भवत आहेत. सर, आता आपण आपलं एज्युकेशन चांगलं आहे, जी स्पेशालिटी आपण बनारसवरनं घेतलेली आहे, आता यापुढे काही प्लॅनिंग्स आहेत का मग अमरावतीकरांना देण्यासाठी? आणखीन काही यामध्ये आणखीन काही स्पेशल करायचंय, यामध्ये आणखीन काही प्लॅनिंग?
यामध्ये अजून जसं माझं जिथून झालं आहे, बनारस हिंदू university he one of the best universities आहेत इंडियामध्ये. तर माझं मोस्ट ऑफ the training तिथे झालेलं आहे. काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्याच्यासाठी जर गरज पडली तर पुन्हा मी मधात थोडं गॅप घेऊन अभ्यासासाठी जाऊ शकतो. बट त्यासाठी आहे की जे करायचं प्लॅन आहे माझं. त्यासाठी इन्व्हेस्टमेंट खूप मोठं आहे. त्यासाठी अजूनपर्यंत अमरावतीमध्ये, अमरावतीकरांमध्ये, इवन रिलेटेड जे डॉक्टर्स आहेत त्यांच्यामध्ये त्या एकदम हाय एंड ज्या प्रोसिजर्स आहेत त्याबद्दल तितकी जाणीव नाही. तर मला असं वाटतंय पहिले मी जे बेसिक गॅस्ट्रोएंटरोलॉजीचं वर्क आहे ते सारं इथे करेल आणि पुढे जाऊन जसं जसं अवेअरनेस वाढेल त्यानंतर मग मला ते EUS किंवा अजून आपण हायर ज्या स्टडीज आहेत गॅस्ट्रोसाठीच्या त्याच्याबद्दल मी विचार करणार आहे.
बरोबर. जसं आता सायन्स खूप पुढे गेलंय, विज्ञान खूप पुढे गेलेलं आहे, पण अजूनही आता जे आजार आहेत तेवढेच वाढत आहेत. तर आता जी ट्रीटमेंट आपण करताय, ज्या आजारांवरती आपण इलाज करताय, त्यातही मोठमोठ्या काही ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीज आलेल्या आहेत, ऍडव्हान्स मशिनरीज आलेल्या आहेत, तर त्याशी रिलेटेड काय सुविधा आपण लोकांना प्रदान करीत आहात, काय देत आहात?
हो, सध्या आपल्याकडे एंडोस्कोपी आणि त्याच्या रिलेटेड ज्या पण प्रॉब्लेम्स आहेत, जसं जर अन्ननळीमध्ये नस फुललेली असेल, लिव्हरच्या आजारामध्ये जी होते, तर त्याला बँडिंग करणे किंवा पोटात जर नस फुललेली आहे तर त्याला ग्लू इंजेक्शन करणे, स्क्लेरोथेरपी करणे, जर कुठे अल्सर आहे तिथून ब्लिडिंग होत असेल तर त्याला हिमोक्लिप म्हण, बेसिकली चिमटा असतो एक, तो लावणे, हे सारे प्रोसिजर्स आपण करतो. या व्यतिरिक्त जर लहान मुलांमध्ये कॉमनली होतं की ते काही खाऊन घेतात, जर कॉईन खाल्ला किंवा अजून काही, तर ते फॉरेन बॉडी रिमूव्हल करणे हे सारं आपण करतो. या व्यतिरिक्त कोलोनोस्कोपी असते. जशी एंडोस्कोपी आपण तोंडाने करून पोटाचा पार्ट पाहतो, आतड्या बघण्यासाठी कोलोनोस्कोपी असते. तर कोलोनोस्कोपी, त्याच्यासोबत अंदर आपल्याला जे दिसतं, तर आपण कोणती बिमारी आहे त्याचं डायग्नोसिस करतो, अकॉर्डिंगली ट्रीटमेंट करतो. पाईल्स आहे, त्यात पण जसं लोकांना ऑपरेशन करायला लागते बऱ्याचदा, तर आपण विदाऊट ऑपरेशन पण काही स्टेजेसमध्ये आपण विदाऊट ऑपरेशन त्याला बँडिंग करू शकतो, ते पण आपण एंडोस्कोपीद्वारे करतो इथे. या व्यतिरिक्त काही लोकांना प्रॉब्लेम होतो की त्यांना गिळण्यात प्रॉब्लेम आहे, काही अटकते, जसं स्ट्रोक झालेला असेल किंवा अजून कोणते मोटर न्यूरॉन डिझिजेस आहेत, असं काही असलं तर आपण एक पेग ट्यूब म्हणून असते, ते आपण पोटातून एक ट्यूब बाहेर काढतो, जेणेकरून पेशंटला आपण फिडिंग करू शकतो, ते पण इथे करतो. या व्यतिरिक्त APC आहे, अजून फायब्रोस्कॅन आहे. फायब्रोस्कॅनची मशीन आपल्याकडे मुंबईवरनं येते महिन्याला एकदा, तेव्हा आपण ते फायब्रोस्कॅन पण इथे करून घेतो. या व्यतिरिक्त एक ERCP आहे, म्हणजे जे खडे पित्तनळीमध्ये अटकलेले असतात, ऑपरेशन आधी काढण्याची जी गरज पडते, ती पण आपण इथे करणार आहोत. ती मशीन आपली सध्या यायची आहे, पण जवळपास एखाद दोन महिन्यात ती पोहोचून जाईल आणि मग आपण त्याबद्दल पण इथे ट्रीटमेंट देणार आहोत.
बिलकुल. जसं गट्टाणी गॅस्ट्रो अँड लिव्हर सेंटर असं म्हटलं गेलेलं आहे आणि लिव्हरशी रिलेटेड सुद्धा आपण आजार दूर करीत आहात. हल्ली जो कावीळ आहे, हेपॅटायटिस A, B, C, D असे वेगवेगळे प्रकार त्याचे बघायला मिळतात. तर कावीळ या आजारांवरती आपण कशा प्रकारे उपचार करतात, आपली उपचार पद्धती नेमकी कशी आहे?
बरोबर. तर कोणताही कावीळचा जर पेशंट आला तर आपलं सर्वात पहिलं एम असतं की आपल्याला डायग्नोसिस करायचं आहे, ते कावीळ झालं कशामुळे आहे. जसं लहान मुलांमध्ये, इव्हन मोठ्या लोकांमध्ये पण कॉमनली कावीळ जर आपण बघितलं तर त्याला आपण म्हणतो हिपॅटायटिस. तर हिपॅटायटिस दोन प्रकारचा असू शकतो, एक असतो ॲक्यूट, एक असतो क्रॉनिक. जे ॲक्यूट हिपॅटायटिस आपण म्हणतो ते कॉमनली होतं आपलं हिपॅटायटिस ए, हिपॅटायटिस ई मुळे, कधी कधी हिपॅटायटिस बी मुळे पण होऊ शकतो. या व्यतिरिक्त अल्कोहोल म्हणजे दारू जर कोणी खूप जास्ती घेतली असेल तर. क्रॉनिक आहे जेव्हा पेशंटला जर जसं खूप लांब खूप वर्षांपासून दारू घेत आहे, त्याच्यामुळे लिव्हर खराब झाला आहे, त्यात पण कावीळ होतो. तो मग बिमारी थोडी वेगळी झालेली आहे. या व्यतिरिक्त अजून काही रेअर डिझीज आहेत ज्याच्यामुळे पण क्रॉनिक हिपॅटायटिस होतो किंवा आपण त्याला क्रॉनिक लिव्हर डिझीज म्हणतो.
सर, आता ॲसिडिटीचा त्रास तर जवळपास सगळ्यांना जाणवतो आहे, जे की ड्रायव्हिंग करणारे असणार किंवा मग जे बसण्याची जी जीवनशैली आहे त्यांची, बसून काम करण्याची, त्यांना जास्त करून ॲसिडिटीचा खूप जास्त त्रास जाणवत असतो. तर ॲसिडिटी ही का बरं होते? काही आहार विहार पण आपण त्यासाठी घ्यायला पाहिजेत का वेगळे? काही सांगा.
बरोबर. ॲसिडिटी हा जसं मी बोलत होतो की 10 मध्ये आम्हाला 5, 6, 7 पेशंट असे आहेत ज्यांना ॲसिडिटीचाच प्रॉब्लेम आहे. ॲसिडिटीच्या प्रॉब्लेममध्ये कारण खूप सारे असू शकतात. आजकाल जसं खूप सारे लोक मेडिकेशन्स घेतात, ज्यांना हार्टचा प्रॉब्लेम आहे ते ॲस्प्रिन म्हणजे रक्त पातळ करण्याच्या गोळ्या घेतात, त्याच्यामुळे पण होतो. काही दुसऱ्या औषधी आहेत त्याच्यामुळे. नशा खूप इम्पॉर्टंट आहे. जे लोक क्रॉनिकली स्मोक करतात, स्मोकिंग झालं किंवा दारू आहे, अल्कोहोल आहे, हे सारे झाले, हे कॉमन फॅक्टर झाले. या व्यतिरिक्त खूप कॉमन आहे, त्याला आपण म्हणतो Helicobacter pylori infection, H pylori infection आहे, त्याच्यामुळे पण ॲसिडिटी खूप जास्ती वाढते आणि हे ॲक्च्युली खूप कॉमन आहे. तर आम्ही एंडोस्कोपी करून तिथून पोटातून एक तुकडा घेतो आणि त्याची टेस्ट करतो, त्याला आपण म्हणतो RUT kit test. जर ती पॉझिटिव्ह आली तर त्याचं वेगळं एक ट्रीटमेंट असतं. अदरवाईज हे झालं का बरं होतं, कशामुळे होतं आणि काय याच्यासाठी करायला पाहिजे. त्यात आहे की खूप जास्ती मसालेदार, खूप जास्ती तिखट हे आपण अवॉइड करायला पाहिजे. खूप जास्ती तूप आहे, तेल आहे, जे पण जसं बेसिकली फॅट फूड जे म्हणतो आपण, जे मार्केटमध्ये आता साऱ्यांनाच वाटतं की आपण ते पिझ्झा, बर्गर आणि बाकी खायला पाहिजे, ते थोडं अवॉइड करायला पाहिजे. जेवण झाल्यावरती थोडं 5-10 मिनिटाचं वॉक, 1.5-2 तास झोपू नये, हे खूप इम्पॉर्टंट आहे. हे बेसिक्स जर गोष्टी आपण केल्या तर ॲसिडिटीमुळे आपल्याला बराच आराम भेटेल.
बिलकुल. सर, आता तुम्ही जे ॲसिडिटी बद्दल सांगितलेलं आहे, अगदी जे काही लहान मुलं असतात त्यांनाही कदाचित हा त्रास जाणवत असेल. पोट साफ न होणे किंवा मग कडक लॅट्रिन होणे असे भरपूर त्रास लहान मुलांमध्ये जाणवत असतात. तर या लहान मुलांनी किंवा मग त्यांच्या पालकांनी नेमकी काय काळजी घ्यावी? हे जे जंक फूड आणि फास्ट फूड आहे यापासून आपण कसं लांब राहाल तो?
याचं सर्वात मोठं कारण हेच आहे, जे जंक फूड आहे, फॅट फूड आहे, हे अवॉइड करायला पाहिजे. आजकालची मुलं ऑब्व्हियसली सारेच ऐकणार नाही आहे, बट मग काहीतरी त्यासाठी आपण त्यांना इन्सेंटिव्ह द्यायला पाहिजे की वन्स इन अ वाईल कधी कधी दिलं तर it's okay.
दुसरं, त्यांना फायबर वाढवायला पाहिजे. जसं हिरव्या पालेभाज्या झाल्यात, फळं झालेत, फळं पण ते सालीसकट घ्यायला पाहिजे, त्यात फायबर खूप जास्ती असतो. तर फायबर असल्यामुळे पोट साफ होण्यात मदत मिळते. या व्यतिरिक्त काय करता येईल लोकांसाठी, जे घरी बसून आपण काय करू शकतो? रात्रीला अर्धा ग्लास दूध घेता येईल, कोमट दूध. सकाळी एक ग्लास कोमट पाणी घ्या, याने पण आपल्याला पोट साफ होण्यात खूप मदत मिळते.
बिलकुल सर, आता जे काही लहान मुलांबद्दलही तुम्ही अतिशय महत्वपूर्ण मार्गदर्शन आमच्या दर्शकांना केलेलं आहे. आता सुद्धा काही दर्शक आपल्याला बघत आहेत ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे, गॅसेसचा त्रास आहे. मोस्टली ज्यांना गॅसेसचा त्रास आहे त्यांच्यासाठी पण एक प्रश्न विचारावासा वाटतोय की गॅसेस जे आहे ते भरपूर प्रमाणात होतात किंवा मग आलूचं जास्त प्रमाणात झालं, जसं आपण बटाटा म्हणतो त्याचंही प्रमाण जास्त झालं किंवा मग आणखीन खाण्यापिण्यामध्ये काही आपली जीवनशैली बदलली तर का बरं गॅसेसचा त्रास होऊ शकतो आणि याला आळा घालण्यासाठी, यापासून वाचण्यासाठी आपण काय करू शकतो?
पहा, याच्यात दोन फॅक्टर आहेत. आता जसं आजकाल होत आहे की आपण जेवण झालं की आपण कामाला बसतो, म्हणजे आपलं बेसिकली मोबिलिटी जी आहे, आपलं फिजिकल जे एक्झर्शन व्हायला पाहिजे ते एकदम बंद झालेलं आहे.
फार कमी चाललंय, बरोबर.
This is most important factor. म्हणजे जर आपल्याला हे अडवायचं आहे तर ऍटलिस्ट जेवण झाल्यावरती वॉक झालं, सकाळी वॉक झालं, काहीतरी फिजिकल एक्झरसाइज व्हायला पाहिजे. हा झाला एक पार्ट.
सर, आता तुम्ही जे लहान मुलांची काळजी घेण्याबाबत जे काही मार्गदर्शन आम्हाला केलेलं आहे, त्यांच्या पालकांना जे मार्गदर्शन केलंय ते अतिशय महत्वपूर्ण होतं आमच्यासाठी. याच रिलेटेड आणखीन एक प्रश्न आवर्जून विचारावासा वाटतोय, तो म्हणजे गॅसेसचा त्रास भरपूर लोकांना जाणवतो आणि ज्यांची बसण्याची जीवनशैली आहे किंवा मोबाईल फोन, अगदी यंग जनरेशन मध्ये पण हा त्रास जाणवतोय, तर यावरती आळा घालण्यासाठी काय करावं, काय काळजी घ्यावी?
डेफिनेटली, जसं तुम्ही म्हटलं, कंटिन्यू बसणे हा एक खूप इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. म्हणून जेवण झाल्याबरोबर बसू नये किंवा ज्यांचं खूप क्रॉनिकली म्हणजे दिवसभर बसण्याचंच काम आहे त्यांनी मधात मधात ब्रेक घेऊन थोडंसं वॉक करायला पाहिजे. यांनी गॅसेसमध्ये खूप एक मोठा फायदा होणार आहे एक. या व्यतिरिक्त बऱ्याच लोकांना काय होतो, काही स्पेसिफिक फूड आहे ज्याच्यामुळे गॅसेस जास्ती होतात. काही लोकांना दूधमुळे होऊ शकतात, काही लोकांना चना आहे, कोणाला मुळी आहे किंवा अजून कोणतं फूड आहे. तर एक हे पण आपण पाहायला पाहिजे की अशी कोणती वस्तू आहे का जी घेतल्यावरती आपल्याला गॅसेसचा प्रॉब्लेम जास्त होतो. जर असं काही आहे तर आपण ते अवॉइड करायला पाहिजे. या व्यतिरिक्त एक आपण म्हणतो FODMAP, low FODMAP diet. FODMAP is fructo oligosaccharide, monosaccharide, polyols and diols. तर हे बेसिकली तुम्ही नेटवरती सर्च करू शकता, what is FODMAP diet. तर आम्ही म्हणतो पेशंटला लो फूड मॅप घेण्यासाठी त्यातल्या ज्या काही वस्तू आहेत ज्या आपल्याला अवॉइड करता येतील त्या जर आपण अवॉइड केल्या तर पेशंटला डेफिनेटली फायदा होईल.
बिलकुल. आणि आता आपण बघतोय की अलीकडे काही लोकांमध्ये, काही महिलांमध्ये पण हा त्रास जाणवतो, पोटात दुखणे किंवा पोट अकडणे. तर हे का बरं जाणवत असेल किंवा मग काय कारण असेल?
बरोबर. पहा, पोट दुखत आहे, पोट कुठे दुखते याच्यावरती सारं काही डिपेंड करते. ते वरती दुखत आहे, खालच्या बाजूला दुखत आहे, राईटला आहे, लेफ्टला आहे, तर त्या हिशोबाने आपण डिसाईड करतो की काय करायला पाहिजे. आपलं पहिलं ऑब्व्हियस साहजिक आहे की आपल्याला पहिले माहिती करून घ्यावं लागेल की पोट दुखते कशामुळे. ते किडनीमध्ये खड्यामुळे पण दुखू शकतो, ते अपेंडिक्समुळे पण दुखू शकतो, ते गॉलब्लॅडरमुळे दुखू शकतो किंवा कोणत्याही म्हणजे ज्या पार्टला बेसिकली आपल्याला दुखत आहे त्या हिशोबाने आपण पुढचं प्लॅन करतो. तर यात मी दोन तीन गोष्टी खूप इम्पॉर्टंट सांगू इच्छितो. एक आहे पॅनक्रियाटायटिस. जनरली पेशंटला जिथे ॲसिडिटीचा त्रास होतो, म्हणजे छातीच्या जस्ट खाली मधल्या भागात, तिथेच पॅनक्रियाटायटिसचा पण होतो आणि जनरली तो खूप सिव्हिअर पेन होतो, खूप जास्ती त्रास होतो आणि तो मागे पाठीमध्ये पण आपल्याला असं जाणवतो की तोच दुखणं पाठीमध्ये पण जात आहे. पॅनक्रियाटायटिस ही एक खूप खराब बिमारी आहे, ज्यांना जवळपास 90% लोकांना ते 5-10 दिवसात ते रिकवर करते, बट त्याला ॲडमिशन लागते. ज्यांची रिकवर करत नाही त्या केसमध्ये पॅनक्रियाटायटिस सिव्हिअर राहतो, नेक्रोटायझिंग पॅनक्रियाटायटिस असू शकतो आणि त्याच्यासाठी पेशंटला आयसीयू मध्ये पण राहायची गरज पडते. म्हणून जर पोट दुखत असेल तर डॉक्टरांना अवश्य भेटा. ते तुम्हाला काही टेस्ट सांगतील, जसं अमायलेज, लायपेज आहे किंवा पोटाची सोनोग्राफी आहे. हे सारं करणं खूप गरजेचं आहे, कारण की हे केल्याशिवाय आपल्याला माहितीच पडणार नाही की बिमारी काय आहे.
जर वारंवार आपलं पोट दुखत असेल तर लवकरात लवकर आपण जवळच्या डॉक्टरांशी संपर्क साधायला पाहिजे, जेणेकरून त्याचं जे आजार आहे त्याचं लवकरात लवकर निदान लागेलच आणि जो पुढे होणारा त्रास आहे त्यापासूनही आपण वाचू शकतो आणि जे काही खर्च लागणार असतो जास्तीत जास्त तर त्याच्यापासून पण आपण वाचू शकतो. सर, यानंतर एक प्रश्न विचारायचा तो म्हणजे मध्ये आपण जे फास्ट फूड आणि जंक फूड बद्दल बोललो किंवा मग व्यवस्थित पचन न होणे अन्नाचं, तर या बाबतीत काही लोकांना त्रास आहे, काही लोकांच्या लॅट्रिनमधून रक्त निघतं, काही लहान मुलांमध्ये पण हा त्रास आपल्याला जाणवत असतो, दिसत असतो. तर यावरती काय कारण असू शकतो, त्याला काय आळा घालण्यासाठी आपण काय करावं?
बरोबर. खूपच इम्पॉर्टंट प्रश्न तुम्ही केलेला आहे. लॅट्रिन मध्ये रक्त जाणे याचे खूप सारे कारण आहेत. साऱ्या कारणांबद्दल आपण आता बोलू शकणार नाही, पण दोन तीन खूप इम्पॉर्टंट टिप्स मी देणार आहे. जसं एक खूप कॉमन कारण आहे, त्याला आपण म्हणतो पाईल्स किंवा बवासीर किंवा हेमोरॉइड्स जे काही म्हणता येईल. नॉर्मली साऱ्यांमध्येच ते कुशन राहतं, बेसिकली it is normal, साऱ्यांमध्ये ते कुशन आहे. पण काय होतं, जेव्हा हार्ड लॅट्रिन होते, जोर लावतो आपण, ते कुशन जे आहे ते मोठं होतं आणि मग त्याला डॅमेज झाल्यामुळे ब्लिडिंग होते. तर हा एक खूप कॉमन पॅटर्न आहे. म्हणून ज्यांना पण लॅट्रिनमध्ये रक्त जाते त्यांनी एक नोटीस करायला पाहिजे, आपल्याला काय कन्स्टिपेशनचा म्हणजे कब्जियतचा प्रॉब्लेम आहे का. जर तसं आहे तर डॉक्टरांना भेटून त्याच्याबद्दल ट्रीटमेंट करून घ्यायला पाहिजे. एक नंबर 2, लॅट्रिनमध्ये कधीही जोर लावू नये.
मोस्ट ऑफ the patients मी जे बघतो त्यांचं असंच असतं की सर, सारं काही ठीक होतं, पण आता अचानक रक्त आलं. जेव्हा आम्ही विचारतो तेव्हा माहिती पडते की पेशंट जोर लावतो. जर तुम्हाला लॅट्रिनमध्ये जोर लावायची गरज पडत असेल तर आपल्या डॉक्टरांना अवश्य भेटा. हा झाला पाईल्स. नंबर 2, लॅट्रिनमध्ये रक्त जाण्याचं एक खूप इम्पॉर्टंट कारण आहे, त्याला आपण म्हणतो IBD. IBD म्हणजे इन्फ्लॅमेटरी बॉवेल डिझीज. यात दोन असतात, एक अल्सरेटिव्ह कोलायटिस आणि एक असतो क्रोन्स डिझीज. तर कोलायटिस बऱ्याच लोकांनी असं ऐकलं असेल, इन्फेक्टिव्ह कोलायटिस असतो, डिसेंट्री आपण म्हणतो तसं. तसंच एक आहे अल्सरेटिव्ह कोलायटिस. ही बिमारी पण खूप खराब आहे. खराब इन the sense आयुष्यभर राहते, त्याच्यासाठी परमनंट ट्रीटमेंट नाही. औषध देऊन आपण त्या बिमारीला आळा घालू शकतो, कंट्रोलमध्ये ठेवू शकतो, पण क्युअर करता येत नाही. म्हणून लॅट्रिनमध्ये जर जर रक्त जात असेल, डेफिनेटली आपल्या डॉक्टरांना भेटा आणि त्याच्यासाठी जे काही करायला पाहिजे ते इन्व्हेस्टिगेशन करून रोगाचा निदान करणे खूप गरजेचं आहे, कारण की त्या हिशोबानेच आपण ट्रीटमेंट करणार आहोत.
बिलकुल. तर आपल्या शरीराकडे आपण लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे जेवढं आपण आपल्या जी लाईफ आहे, आपली जी जीवनशैली आहे, आपण त्याच्याशी दुर्लक्ष करून अजिबातच चालणार नाही. छोटे मोठे का प्रॉब्लेम होईना किंवा मोठ्यात मोठा का प्रॉब्लेम होईना, आपण लवकरात लवकर डॉक्टरांशी संपर्क साधायला पाहिजे, त्यांना लवकरात लवकर जाऊन भेटायला पाहिजे, जेणेकरून पुढे होणारा त्रास आपल्याला उद्भवणार नाही. अलीकडे सर, अचानक कधी कधी एकदमच वजन कमी होतं लोकांचं, लेडीजमध्ये, जेंट्समध्ये, किंवा भूक न लागणे, भूक मंदावणे, असेही भरपूर कारण आहेत. तर हे का बरं होत असेल, काय वाटतं तुम्हाला?
अगेन याच्यात सेम आहे की वजन कमी होण्याचे कारण खूप आहे, पण आपल्याला जे माहिती असायला पाहिजे बेसिक्स, त्यात एक आम्ही म्हणतो सिग्निफिकंट वेट लॉस. तर what is significant weight loss? जर तुमचं जे वजन आहे, 6 महिन्याच्या अंदर जर आपलं 10% पेक्षा वजन कमी होत असेल तर that is significant weight loss. म्हणजे जर 50 वजन आधी होतं आणि 6 महिन्याच्या अंदर जर ते 5 किलोनी कमी झालेलं आहे तर आपण त्याला सिग्निफिकंट वेट लॉस म्हणतो. सिग्निफिकंट वेट लॉसचे कारणांमध्ये सर्वात प्रमुख जे आहे त्यात मी म्हणेल एक आहे कॅन्सर. म्हणून जर खूप जास्ती वेट लॉस होत असेल आणि जर कॉमनली वय जास्ती वयोगटामध्ये आपल्याला भेटतो, ज्यांचं वय जास्ती आहे, तर त्यांच्यामध्ये खूप जास्ती अलर्ट व्हायला पाहिजे. अदरवाईज पण जर यंग पण असेल कोणी, 30-40 वर्षाचं जरी असेल, पण इतका रॅपिड वेट लॉस होत आहे तर त्याच्यासाठी आपल्याला इन्व्हेस्टिगेट करायला पाहिजे. एंडोक्राईन प्रॉब्लेम्समुळे शुगर आहे, थायरॉइड आहे, ॲड्रिनल आहे, याच्यामुळे पण होतो. बऱ्याचदा HIV मुळे पण होतो. काही दुसरे इन्फेक्शन असतात क्रॉनिक, ज्याच्यामुळे पेशंटची भूक मंदावते, त्याच्यामुळे पण होऊ शकतो. किंवा जसं मी म्हटलं, कॅन्सर हा एक खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे आणि याला दुर्लक्ष करून चालणार नाही.
बिलकुल. जर अचानक तुमचं वजन कमी होत असेल आणि अचानक जर आपली भूक मंदावत असेल किंवा भूक न लागणे, तर याचं एक कारण कॅन्सरही असू शकतो असं सरांचं म्हणणं आहे. तर लवकरात लवकर जर आपल्याला अशी काही लक्षणं आढळली, वजन कमी होणे, भूक न लागणे, तर आपण लवकरात लवकर डॉक्टरांशी संपर्क साधायला पाहिजे. सर, यावेळेस अनेक दर्शक आपल्याला GM न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत, महाराष्ट्रभर जनता बघते आहे. काय संदेश द्याल तुम्ही एक डॉक्टर म्हणून, काय मार्गदर्शन कराल?
ॲज अ डॉक्टर मी फक्त तीन चार गोष्टी म्हणणार आहे जे मला वाटतं साऱ्यांनीच करायला पाहिजे आणि त्यामुळे साऱ्यांनाच डेफिनेटली फायदा होईल, ते पण हॉस्पिटलमध्ये न जाता. कोणत्याही प्रकारचा नशा करू नये. दारू, सिगरेट, तंबाखू, खैनी, पान, जर्दा हे जे काही आहे, अल्टिमेटली हे तुमच्या पोटात, बॉडीमध्ये जाणार आहे आणि जितकं पण मी म्हटलंय आपल्या तोंडातूनच जाणार आहे. तर हे पोटात जाणार आहे, आतड्यांमध्ये जाणार आहे, तिथे त्याचे साईड इफेक्ट होतील. ते आज आपल्याला माहिती पडणार नाही, डाऊन the line 5, 10, 15, 20 वर्षांनंतर आपल्याला माहिती पडेल. त्यामुळे लिव्हर खराब होतो, त्यामुळे पोटाचा कॅन्सर होऊ शकतो, अन्ननळीचा कॅन्सर होऊ शकतो, दुसऱ्या बिमाऱ्या अजून काही होऊ शकतात, छातीचा पण कॅन्सर होतो. असं बरंच काही आहे जे आपण फक्त हे नशा अवॉइड केल्याने होईल. हा झाला एक. नंबर 2, मी म्हणेल आजकाल जे ऑब्झर्वेशन आहे, थोडंफार लोकांना जागरूकता आलेली आहे, त्यामुळे त्यांनी दारू कमी केलेली आहे. तर आता वेस्टर्न कंट्रीजमध्ये आपण असं बघतो की लिव्हर ट्रान्सप्लांटचं जे कॉमन कारण आहे त्यात फॅटी लिव्हर आता अल्कोहोलच्या वरती गेलेलं आहे. जसं आधी दारूमुळे लिव्हर खराब व्हायचा आणि लिव्हर ट्रान्सप्लांटची गरज पडायची. भारतामध्ये अजूनही आपल्याला दारूच जास्ती कॉमन दिसतं, बट हळूहळू हे शिफ्ट होत आहे फॅटी लिव्हरकडे. तर फॅटी लिव्हरसाठी आपण काय करू शकतो? This is very important. लठ्ठपणा आपल्याला ज्यांना पण आहे त्यांनी कमी करायला पाहिजे. ओबेसिटी दोन प्रकारची असते. एक नॉर्मल, एक आपण जे भारतीयांमध्ये भेटते त्याला म्हणतो सेंट्रल ओबेसिटी, म्हणजे आपलं पोट जास्ती फुगलेलं राहते कम्पेअर्ड टू बाकीची बॉडी. तर त्याबद्दल आपल्याला वेट लॉस करायला पाहिजे, त्या ऍक्टिव्हली वेट लॉस करायला पाहिजे. सकाळी अर्धा तास रनिंग करणे, ज्यात तुम्हाला घाम येईल, तुम्हाला हापायला लागेल, अशी रनिंग करायला पाहिजे. नॉर्मल वॉक केल्याने ते होणार नाही. बेसिकली कॅलरीज आपल्याला एक्स्ट्रा बर्न कराव्या लागतील, जे बर्न होणार नाही. एक्स्ट्रा कॅलरीज जर आपण घेतो, आपल्याला जर समजा 1000 कॅलरीजची गरज आहे आणि आपण 1500 कॅलरीज घेतल्या, तर एक्स्ट्राच्या 500 कॅलरीज ज्या आहेत त्या आपल्या बॉडीमध्ये फॅट बनून जमा होतात, लिव्हरमध्ये पण जमा होतात. जेव्हा लिव्हरमध्ये फॅट जातो ते लिव्हरला डॅमेज करतं आणि त्याच्यामुळे लिव्हर खराब होऊ शकतो, ज्याला आपण सिरोसिस म्हणतो. म्हणून दुसरं माझं आहे की बोलणं आहे की फॅटी लिव्हर पासून आपल्याला वाचायला पाहिजे आणि फॅटी लिव्हर पासून वाचण्यासाठी आपल्याला ओव्हरऑल हेल्थ चांगली ठेवायची आहे. अजून एक खूप इम्पॉर्टंट तिसरा पॉईंट मला म्हणायचा होता, कावीळ होण्याचं जसं आपण कारण बघितले, खूप सारे आहेत, त्यात काही आपल्या हातात आहेत, काही आपल्या हातात नाहीत. आमच्याकडे बऱ्याचदा जे होतं की पेशंट येतो डायरेक्टली लिव्हर खराब झाले असं आम्हाला माहिती पडतो, रक्ताची उलटी झाली, अजून काही झालं, जे लिव्हर रिलेटेड कॉम्प्लिकेशन्स आहेत. जेव्हा आम्ही टेस्ट करतो तेव्हा माहिती पडते की पेशंटला हिपॅटायटिस बी किंवा हिपॅटायटिस सी आहे. तर हे आपल्याला साऱ्यांनाच आता, आधी नव्हतं, बट आता जे युनिव्हर्सल इम्युनायझेशन आहे, म्हणजे लहान बाळांना जे आपण लसीकरण करतो, त्यात सध्या हिपॅटायटिस बी मॅक्सिमम जागी ते इनकॉर्पोरेट केलेलं आहे. पण जे जुने लोक आहेत त्यांनी बहुतेक हिपॅटायटिस बीचा टीका घेतलेला नसेल. म्हणून साऱ्यांनीच irrespective of age, sex, gender जे काही आहे, साऱ्यांनी हिपॅटायटिस बी आणि हिपॅटायटिस सी ची टेस्ट करायला पाहिजे. कोणाचीही जर ती पॉझिटिव्ह आहे, तुम्ही तुमच्या गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्टला अवश्य भेटा आणि ज्यांची पण निगेटिव्ह आहे त्यांनी हिपॅटायटिस बीचा टीका घेणे आवश्यक आहे.
तर खूप खूप धन्यवाद सर दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की वजन आपण आटोक्यात ठेवायला पाहिजे, त्यासाठी आपल्याला थोडेफार व्यायाम करण्याची गरज आहे, रनिंग आपण करायला पाहिजे दिवसातनं एकदा तरी, आणि घाम येण्यासाठी आपण नुसतं चालणं महत्वाचं नाहीये, आपल्याला घाम सुद्धा आला पाहिजे. आणि त्याचबरोबर आणखीन काही जे काही मार्गदर्शन आपल्याला सरांनी केलं आहे, अतिशय महत्वपूर्ण मार्गदर्शन होतं. तरी देखील तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जाऊन टाईप करू शकता, तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे सुद्धा देता येतील. आणि तुम्हाला जर इथपर्यंत पोहोचायचं असेल, अमरावतीमध्ये गट्टाणी गॅस्ट्रो अँड लिव्हर सेंटर पर्यंत जर तुम्हाला पोहोचायचं असेल तर खाली नंबर आणि ऍड्रेस सुद्धा दिलेला आहे. सर, खूप खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि आमच्या GM न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ, अमूल्य मार्गदर्शन केल्याबद्दल तुमचे खरंच खूप खूप आभार.
धन्यवाद.
तर हे होते माझ्यासोबत डॉक्टर राम गट्टाणी सर. आपण बघितलेलं आहे की गॅस्ट्रोशी, लिव्हरशी रिलेटेड जे काही समस्या तुम्हाला उद्भवत असतील त्याला आपण आळा कसा घालू शकतो. लवकरात लवकर आपण डॉक्टरांशी संपर्क साधायला पाहिजे. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेतेय. बघत रहा Gajar Maharashtracha.